माझं नाव माधुरी जोशी. मी खाजगी अनुदानित शाळेतील प्राथमिक विभागातील एक शिक्षिका आहे आणि खाजगी अनुदानित आणि विना अनुदानित अनेक ज्या शाळा आहेत त्या अनेक शाळांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि त्या प्रश्नांसंबंधित दाद मागण्यासाठी आज आम्ही हा एकदिवसीय लढा इथे उभारलेला आहे. आमची प्रमुख मागणी जी आहे ती म्हणजे आमच्या सातव्या वेतन आयोगाची थकबाकी आणि आम्हाला न दिला गेलेला TSA यासंबंधी आम्ही इथे आज प्रामुख्याने जमलो आहोत. त्याचप्रमाणे विना अनुदानित 92 शाळांना अनुदान मंजूर केले, परंतु त्याची कार्यवाही मात्र होत नाही आहे. त्यासाठी सुद्धा आमचा आजचा हा लढा आहे. तर प्रशासनाला आमचं सांगणं आहे की आमची जी थकबाकी तुम्ही ठेवलेली आहेत सातव्या वेतन आयोगाची, एकतर तुम्ही तो आम्हाला वेळेवरती दिला नाहीत आणि दिल्यानंतरही त्याची थकबाकी तशीच ठेवली आणि फक्त वेतन आयोग सुरू केलेला आहे. तर आमचा जो 2016 पासूनचा वेतन आयोगातला जो फरक आहे, जे थकबाकी आहे, ती आम्हाला प्रशासनानं द्यावी. आणि त्याचप्रमाणे आमच्या ज्या 92 विना अनुदानित शाळा आहेत त्यांच्या अनुदानाचा जो प्रश्न आहे, त्या शिक्षकांचं जे वेतन आहे ते ताबडतोब सुरू व्हावं अशी आमची प्रमुख मागणी आहे आणि त्यासाठी आमचा हा लढा आहे.
नमस्कार, माझं नाव जयश्री धुळाजी दडस. माझी शाळा आहे सरस्वती मंदिर मराठी प्राथमिक विभाग, माहीम. मी राष्ट्रीय कर्मचारी संघटनेची खजिनदार आहे. आज जो आम्ही हा लढा आंदोलन केलेला आहे त्याच्यामध्ये आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यापैकी 24 वर्षाची जी वेतन श्रेणी आहे शिक्षक कर्मचाऱ्यांना ती अजून लागू केली गेलेली नाही आहे. म्हणजे आम्ही गुन्हा केला आहे का 24 वर्ष नोकरी करून? आम्हाला ही नेहमी सापत्नपणाची वागणूक का दिली जाते याचं उत्तर मिळत नाही आहे आणि ती सर्व उत्तरं शोधण्यासाठी आम्ही इथे लढा सुरू केलेला आहे आणि जोपर्यंत या प्रश्नाची उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही हा लढा चालूच ठेवणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे अशोक बापू शिरसाट आणि इथे जे मी पाहतो आहे सकाळपासून आम्ही आंदोलनासाठी इथे आलो आहोत. इथे पूर्ण जो परिसर आहे तो शिक्षकांनी भरलेला आहे. सगळ्यांचं आंदोलन, सगळेजण शिक्षक आहेत आणि शिक्षकांसाठी एवढं सरकार का चांगल्या पद्धतीने ट्रीट करत नाही आहे? आमचं आंदोलन याच्यासाठी आहे की 2016पासून जी थकबाकी आहे आमच्या सातव्या वेतन आयोगाची ती अजून शासनाने मान्य केलेली नाही आहे. बृहन्मुंबई किंवा इतर जिल्ह्यांमध्ये सगळ्यांना सातवा वेतन आयोग 2016 म्हणा, 2017 म्हणा यावेळी मिळालेला आहे, पण आम्हाला अजून 2025 उजाडलं तरीसुद्धा अजून मिळालेलं नाही. तर शासनाला एवढीच विनंती आहे की कृपा करून जसे इतर शिक्षक आहेत तसेच आम्हाला सुद्धा गृहीत धरा, आम्हाला सापत्नक अशी वागणूक देऊ नका. आम्हीही शिक्षकच आहोत आणि विद्यार्थी घडवतात आणि जर शिक्षक अशा आंदोलनामध्ये जर सहभागी होत असतील तर मग आमच्या विद्यार्थ्यांचं काय होईल? हे शैक्षणिकदृष्ट्या फार नुकसानदारक होऊ शकतं. तर कृपया शासनाला विनंती आहे की त्यांनी आमच्या सर्व मागण्या थकबाकी सन 2025 मध्येच पूर्ण करावी अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
आमच्यावरती, शिक्षकांवरती ही जी वेळ आलेली आहे की रस्त्यावरती बसून आंदोलन करायची, तर की कारण का तर प्रशासन जे आहे, महानगरपालिका प्रशासन आहे, ते अतिशय आमच्यासाठी नकारात्मक भूमिका असते कुठल्याही गोष्टीबद्दल. कारण त्यांच्या BMC शाळांना ते लोक लागू करतात, परंतु खाजगी अनुदानित शाळांना मात्र या सगळ्या ज्या सोयी आहेत त्या आम्हाला देत नाहीत. आणि त्यामुळे आम्ही एक शेवटचा इशारा म्हणून हे आंदोलन फक्त एक दिवसाचं आता केलं आहे, पण यापुढे आम्ही प्रशासनाला की इशारा देत आहोत की आम्ही बेमुदत संप किंवा उपोषण करण्याचा आमचा मानस आहे. आणि अशा प्रकारे आता आम्हाला रस्त्यावरती उतरून काहीतरी पाऊल उचलावं लागणार आहे. एवढं बोलून.